नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजणी? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आज आहे बुधवार आणि तेरा तारीख. आजपासून स्कूल सुरू आहे आणि गौरी खूप एक्सायटेड आहे स्कूलमध्ये जायला. पंधरा दिवसांनी, पंधरा दिवस कसं गेले काहीच कळालं नाही. ती जर ट्युशन पण आजपासून सुरू झाले, तर ती ट्युशनला गेले, आता येईलच ती. तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली आणि कुकर पण लावलाय. तर व्हिडिओला तर सुरुवात झाली, तर आज दिवसभरात काय छोट्या मोठ्या घडामोडी होत्या ते मी तुमच्यासोबत शेअर करीनच. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इकडे मी कुकर लावला आहे. कुकर होईपर्यंत मी कणिक पण लगेच मळून घेतली आणि आज दोडक्याची भाजी बनवणार आहे मी. दोडक्याची भाजी, चपाती, डाळ भात असा मेनू आहे. तर दोडक्यावरची श शिरा मी काढून घेतलेत आणि आणि आता इथं एक कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. तर दोन्ही पण मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेते. तर ही बघा, छान असे मी कांदा, टोमॅटो आणि दोडका कट करून घेतलाय बारीक. कढई ठेवली गॅसवर, मस्त असं तेल टाकले कढईत आणि कडकडीत तेल गरम झालं, जिरी मोहरीची फोडणी दिली आणि कांदा टाकला. कांदा छान असा परतून घेतला आणि त्याच्यामध्ये
तर प्रत्येकाची भाजी करण्याची पद्धत वेगळी असते. जी आमच्या घरात जशी आवडते तशीच मी तशीच पद्धतीनं करते. तर कांदा छान असा मी परतून घेतला. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये नंतर मी टाकले टोमॅटो आणि कढीपत्ता, ते पण छान असं मिक्स करून घेतलं. नंतर टाकली मुगाची डाळ. मुगाची डाळ दोडक्याच्या भाजी भाजीमध्ये खूप छान लागते, आम्ही तर टाकतोच, खूप छान लागते. आणि ते पण छान अशी परतून घेतली. कट बारीक कट केलेला दोडका टाकून घेतला आणि तो पण छान असा परतून घेतला. नंतर मी टाकला त्याच्यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला, थोडंसं धना पावडर आणि थोडंसं हिंग टाकले आणि एव्हरेस्टचा थोडासा मसाला टाकला. ते पण मस्त असं परतून घेतलं मसाला छान असा. नंतर आमचा साठवणीतला काळा मसाला, तो पण मी आईकडून आणला आहे. तो त्यांनी भाजी खूप टेस्टी होते आणि तो पण मी अर्धा चमचा टाकला आहे, कारण खूप तिखट आहे तो. तर ते पण छान असं मिक्स करून घेतलं आणि एक ग्लास भर मी त्याच्यामध्ये टाकलं पाणी आणि त्याच्यामध्ये नंतर चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचा कूट आम्ही कंपल्सरी टाकतोच आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि छान अशी भाजी शिजू दिली
भाजी थोडीशी शिजू दिली आणि त्याच्यात नंतर टाकली मी थोडीशी कोथिंबीर आणि चांगली अशी मिक्स करून गेली घेतली. तर ही बघा आपली कसली भाजी मस्त अशी तयार झाली. कलर ती बघा किती सुंदर आलाय, खूप छान आणि टेस्टी झाली होती. नंतर मी घेतलं गौरीचं आवरायला, तिचं स्कूलचं तिला आवरून दिलं.
तर आता तिला निघाले मी सोडायला. मला येता येता ब घरी साडेबारा वाजता.
तर
एवढ्या गडबडीत मला आज नाश्तासुद्धा करायला भेटला नाही. आता डायरेक्ट जेवणच करते घरी आल्यावर.
हॅलो, व्हिडिओ सुरू होऊन खूप वेळ झाला पण मी तुम्हाला आता भेटते. तर तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की आजपासून स्कूल सुरू होते. तर मग मी गौरीला ट्युशनला सोडणं, आणणं, तिला खाऊ घालणं आणि तिला स्कूलला रेडी करून पाठवणं हे पर्यंत एवढा वेळ गेला. कारण आता आले मी तिला सोडून आणि आता वाजले साडेबारा आणि सकाळी मी आज नाश्ता सुद्धा केला नाही आणि आता मला खूप भूक लागली. तर आधी पहिला जेवण करते आणि मग तुम्हाला भेटते.
तर माझं मस्त असं जेवण वगैरे करून झालं, थोडा वेळ बसले जरासं आणि नंतर गावाकडून येताना मी आता आईनं मला खावा दिला होता, तर त्याचेच मी आज गुलाबजामुन बनवणार आहे. तर मी खावा फ्रीजमधनं थोडासा वेळ बाहेर काढून ठेवला होता आणि त्याला मस्त असं मळून घ्यायचं होतं मला, गाठी वगैरे काय आहे का चेक केलं मी आणि त्याच्यामध्ये मैदा आणि थोडासा चिमूटभर सोडा टाकून छान असं पीठ मळून घेतले. आणि मला अजून थोडंसं वाटलं की मैदा पाहिजे ह्याच्यात, म्हणून मी थोडासा टाकलाय मैदा, एकदम जास्त नाही टाकायचा कारण बघत बघतच टाकायचा. खूप छान असं पीठ मळून ठेवलं. नंतर मी इथं करते आहे पाकाची तयारी. तर मी दोन तांबे पाणी घेतले आणि दीड वाटी साखर घेतले आणि पाक करायला ठेवला मस्त असा. पाक होतोय तोपर्यंत म्हटलं की बाहेरची कपडे आपण काढूया. काल धुतलेली सारी कपडे आणली आणि मस्त अशी फोल्ड करून ठेवली. तर कपडे वगैरे फोल्ड करून झाल्यानंतर पीठ एकदा चेक केलं तर छान असं मऊ लुसलुशीत एकदम पीठ झालं होतं. आणि त्याचे लगेच मी गोळ्या करायला घेतल्या गुलाबजामुनच्या, मस्त अशा सगळ्या गोळ्या करून घेतल्या मी. तर गुलाबजामुन करून रेडी झाले होते. आता फक्त त्यांना तळायचं बाकी होतं आणि पाकात सोडायचं बाकी होतं. तर मी ते गुलाबजामुन तळायला घेतले, तळून पण झाले सगळे. आणि लगेच मी काही पाकात सोडत नाही आणि दहा मिनटं ठेवते, जरा गरम गरम पाकात सोडले की ते कसं तरी वेगळं चिकलागत होतात, म्हणून मी जरासं थंड होऊ देते आणि मग सोडते. पाक पण छान असा झाला होता. तोपर्यंत म्हटलं की झाडू मारून घेऊया, कारण पाच वाजल्या होत्या. झाडू मारून घेत तर आपले गुलाबजामुन करून झालेले आहेत आणि तळून सुद्धा झालेले आहेत. हे बघा, असे तळलेत आणि पाक सुद्धा रेडी आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची पाकामध्ये.
पाक पण जरासा थंड झाला होता आणि गुलाबजामुन पण थोडेसे थंड झाले होते, तर त्याच्यामध्ये मी वेलची पूड टाकली आणि मस्त असे आपले गुलाबजामुन टाकून घेतले. खूप छान झाले होते, सुगंध खूप मस्त असा वेलचीचा येत होता, खूप भारी वाटत होते. तर हे बघा कसले भारी दिसतात ना, एकदम रसरशीत.
गुलाबजामुन तर करून झालेत, खूप मस्त झालेत आणि आता टेस्ट पण त्याची भन्नाटच लागणार आहे. आणि बघता बघता खूप वेळ गेला. आता गौरीचं स्कूल सुटायची वेळ झाली, तिला आणायला पण जायचंय मला. आणि तर असा होता माझा आजचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आपले व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.